नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. श्री सहस्त्रबाहू ट्रस्ट व किसान गणेश मंडळ आणि विद्यांचल मेडिकल स्टोअर्स यांच्या संयुक्त विद्यमाने रुग्णांना मोफत औषधीचे वाटप. दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी उमरखेड येथील महात्मा बसवेश्वर मंदिर येथे श्री सहस्त्रबाहु चारीटेबल ट्रस्ट व किसान गणेश मंडळ आणि विद्यांचल मेडिकल स्टोअर्स यांच्या संयुक्त विद्यमाने जवळपास 400 रुग्णांची तपासणी व त्यांना मोफत औषधी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक पुसद यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भुतडा हे होते. या शिबिरामध्ये डॉक्टर असोसिएशनचे तालुका अध्यक्ष doctor Ram Naik, doctor Praful Wankhede, doctor Sarika Deshmukh, doctor Kishor Rathod, doctor Amol Jadhav, doctor Hingmire, doctor Nakul Bhokare, doctor Kunal Kale, Vidyanchal मेडिकलचे संचालक डॉ सचिन भाऊ जयस्वाल व त्यांची मेडिकल टीम हजर होती. सर्व डॉक्टर टीमचे व विजयभाऊ भुतडा आणि दीपक कांबळे साहेब यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला भगवान इंगळे, किसान गणेश मंडळाचे सर्व सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते. राजहिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
काय म्हणता बापू? काय त्रास आहे?
काय डोकं
अच्छा, बीपीची गोळ्या चालू आहे का?
हो.
हां?
गोळ्या घ्या, नाही कमी झाला तर
गणेशोत्सवाच्या निमित्तानं सहस्त्रबाहु चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हा जो मोफत औषधी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी किसान गणेश मंडळ आणि सहस्त्रबाहु चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम खरोखर गोरगरीब लोकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अनेक औषधी या ठिकाणी त्यांनी दिल्या. ज्या औषधी यांच्याकडे उपलब्ध नाही त्या औषधीसुद्धा त्यांना त्या ठिकाणी बोलावून देण्याचं कमिटमेंट हे ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. त्याबद्दल मी खऱ्या अर्थानं ट्रस्टचे सचिनजी जयस्वाल, त्यांची संपूर्ण टीम आणि किसान गणेश मंडळच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं गणेश उत्सव जो सार्थकी लागला तो आजच्या आपल्या या कार्यक्रमामुळे या ठिकाणी सार्थकी लागलेला आहे. गोरगरिबांची सेवा हीच ईश्वराची सेवा, ही जी म्हण आहे ती प्रत्यक्षात उतरवण्याचं काम किसान गणेश मंडळ आणि सहस्त्रबाहु चारीटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आज करण्यात आलं. त्याबद्दल मी दोन्ही मंडळाचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.